PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
टेंभुर्णी पोलीस ठाण्यातील अंमलदार यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मौजे वेणेगाव तालुका माणागावचे शिवारात टेंभुर्णी पंढरपूर जाणाऱ्या रोडला वेणेगाव येथील पुणे ते सोलापूर हायवे रोडवरील ब्रिजखाली एका पांढऱ्या रंगाची कार, त्यामधून पांढरा शर्ट घातलेले दोन इसम बनावट नोटा घेऊन येणार आहेत, अशी बातमी मिळाल्यानं माननीय अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, अजित पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळा, कुंदन गावडे पोलीस निरीक्षक टेंभुर्णी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली टेंभुर्णी पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक अजित मोरे, पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के, विलास रणदिवे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पोलीस हवालदार संदीप गिरीमकर, पोलीस नाईक प्रवीण साठे, पोलीस नाईक विनोद साठे, दोन पंच, स्टेट बँक कॅशियर हनुमंत गायकवाड असे वेणेगाव ब्रिज खाली सापळा लावून थांबले असता एक पांढऱ्या रंगाची कार आली. त्यावेळी ती अडवून चेक केली असता त्यामध्ये लक्ष्मीकांत शंकरप्पा अळगी वयवर्ष बत्तीस राहणार समर्थनगर अक्कलकोट तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर हा मिळून आला. त्याच्या पॅन्टच्या खिशात शंभर रुपये दराचे तीन बंडल. सागर मच्छिंद्र बारवकर वयवर्ष चौतीस राहणार देऊळगाव गाडा तालुका दौंड जिल्हा पुणे याच्या पॅन्टीच्या खिशामध्ये शंभर रुपयांचे दोन बंडल मिळून आले. ते कॅशियर मार्फत चेक केले असता नोटांचा कागद जाड आणि रफ आहे, तसेच नोटांवरील गांधीजींचा वॉटरमार्क हा स्पष्ट दिसतो, जो की प्रकाशात नोट धरल्यानंतर दिसायला हवा. वॉटरमार्कमध्ये शंभरचा अंक अस्पष्ट आहे. अंध व्यक्तींसाठी केलेल्या स्पर्शाचा मार्क जाणवत नाही. यामुळे सदरचा नोटा बनावट असल्याचं सांगितलं. दोन्ही आरोपींकडे एकूण चारशे चौऱ्याऐंशी शंभर रुपयांचे बनावट नोट असून एकूण अठ्ठेचाळीस हजार चारशे रुपये मिळून आल्यानं त्यांना गुन्ह्याच्या कामी त्यांच्याकडे मिळून आलेल्या कार किंमत पाच लाख रुपये कार आणि मिळालेल्या दोघांना पोलीस ठाणे येथे आणून त्यांच्याविरुद्ध पोलीस हवालदार संदीप गिरीमकर यांनी गुन्हा दाखल केला आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.